हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कुर्तीचं कम्बो, म्हणजे सहा कुर्तीज त्याही व्हरायटीमध्ये. तुम आप बऱ्याचशा बायका घरी पंजाबी ड्रेस घालतात किंवा आपण ऑफिसमध्ये किंवा डेली रेग्युलर यूजसाठी पंजाबी ड्रेस वापरत असतो आणि त्यामध्ये आपल्याला परत परत नवीन नवीन कुर्तीच्या व्हरायटी हव्या असतात. तशाच ह्या काहीशा व्हरायटी आहेत ज्यामध्ये ह्या कुर्तीज सहा कुर्तीज तुम्हाला भेटणार आहेत. त्यात तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकतात आणि ह्या एकदम लाईट वेट वगैरे असतात आणि त्यांना कसंही तुम्ही यूज करू शकता. त्यांना प्रेस वगैरेचीही गरज पडत नाही. अशा या कुर्तीज आहेत आणि त्या तुम्हाला अशा डिफरंट डिझाईन आणि व्हरायटीजमध्ये आहेत. यात सात सात कॉम कॉम्बिनेशन्स तुम्हाला दिले आहेत. त्यात एक दोन कुर्ती अशी व्हॅरी होते. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ह्या कुर्ती घेऊ शकतात. यामध्ये तुम्हाला स्लीव्ज देखील बाह्या या थ्री फोर्थ आहेत, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या आहेत. बऱ्याचशा बायका छोट्या स्लीव्जला नाकारतात, त्यामुळे ह्या कुर्तीला थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, ते तुम्हाला टेन्शन नसेल. आणि म्हणजे तुम्ही ह्या लेगिन्सवरही घालू शकता किंवा पायजमा देखील. आणि most of the black jeans आप ब्लॅक लेगिन्स आपल्याकडे असतेच. ब्लॅक लेगिन्सवर सगळ्या कुर्तीच जातात, त्यामुळे तुम्ही दोन लेगिन्स आणि हे टॉप जरी घेतलं तरीही तुमचं काम होतं आहे. त्यामुळे या तुम्हाला आवडल्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली आहे आणि तुम्ही ते ट्राय करून बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.